भारतरत्न फाउंडेशनच्या वतीनं विभागीय महसूल आयुक्त कार्यालयात अप्पर आयुक्त अरविंद लोखंडे यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय की नाशिक रोड, मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, मालधक्का रोड, देवळाली गाव येथील युवक गौरव भास्कर रिपोर्टे व सम्यक भोसले वय 20 हे वरील श्रमवस्तीतून सातपूर इथं महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये दिनांक 12 मे रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास रोजंदारीवर कामाला जात. काही दिवसांपासून अवकाळी पाऊस सुरू आहे. त्यामुळे सातपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल समोरील रस्त्यांच्या कडेला जुनं वाढलेलं झाड हे जीर्ण झालेलं होतं. तसं ते अचानक कोसळल्यानं वरील दोन्ही युवकांचा जागीच मृत्यू झालाय. मयत दोन्ही युवक कर्ते पुरुष होते. तसंच वयाने अगदी लहान असून कुटुंबाचा उदरनिर्वाह करता ते काम करीत होते. ते आपलं शिक्षण करीत रोजंदारीवर काम करीत असल्यानं नैसर्गिक आपत्तीमुळं या युवकांचा बळी गेला. राज्य सरकारने या दोन्ही युवकांच्या कुटुंबियांना आर्थिक 5 लाखाची मदत करावी अशी मागणी करण्यात आली. सदर निवेदनावर भारतरत्न फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रेरणा रवींद्र जाधव चंद्रमोरे, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते चंद्रकांत भालेराव, किरण चंद्रमोरे, मिलिंद दोंदे, चेतन चंद्रमोरे, किरण हिरे, राजू चंद्रमोरे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
12 मे रोजी सातपूर येथे गुलमोहराचं झाडाची फांटी पडून, झाड पडून आंबेडकरी समाजातील दोन युवक गौरव भास्कर रिपोटे वय वर्ष 20, त्याचप्रमाणे सम्यक भोसले वय वर्ष 20 या दोन आंबेडकरी युवकांचा झाड अंगावर पडल्यामुळे मृत्यू झालेला आहे. अत्यंत दुःखदायक घटना आहे. या घटनेला आम्ही जाहीर निषेध करतो. प्रशासनाने वेळीच दखल घेतली पाहिजे. या दोन आंबेडकरी युवकांचा मृत्यू झालेला आहे. आज या ठिकाणी सन्माननीय विभागीय आयुक्त साहेब प्रवीणजी गेडाम साहेब यांना निवेदन देण्याकामी या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नेते किरण नाना चंद्रमोरे, आमच्या सामाजिक कार्यकर्ते प्रेरणा चंद्रमोरे, प्रेरणाताई, सामाजिक कार्यकर्ते मिलिंद दादा दोंदे, आमचे किरणजी हिरे, आपले चंद्रमोरे, आज हे शिष्टमंडळाने सन्माननीय आयुक्तांची भेट घेऊन या दोन युवकांचा जो प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे जो झाड पडून मृत्यू झालेला आहे, त्या युवकांना मुख्यमंत्री निधीतून जास्तीत जास्त सहाय्य शासनाच्या वतीने करण्यात यावं, त्यांना 5 लाखाची मदत करण्यात यावी. त्याचप्रमाणे त्यांच्या कुटुंबावर जो जो आघात झालेला आहे त्यांना शासनाच्या वतीने मदत, भरभरीव अशी मदत करण्यात यावी. या कामी आज आम्ही प्रशासनाची भेट घेतलेली आहे आणि त्या भोसले आणि रिपोर्ट कुटुंबाला शासनाकडून 5 लाखाची मदत जाहीर करावी आणि त्यांना न्याय द्यावा या कामी आज शिष्टमंडळ भेटलेलं आहे. तरी आमच्या या मागणीचा, निवेदनाचा शासनाने आणि आमच्या मागण्यांचा विचार केलेला आहे. शासनापर्यंत आम्ही या मागण्या मांडलेल्या आहे. तरी यावर शासनाच्या प्रतिनिधींनी, आयुक्त साहेबांनी सखोल असं आश्वासन दिलं आहे का तुम्हाला न्याय मिळेल. जे कुटुंबावर आघात झालेला आहे, जे आंबेडकरी समाजाचे दोन युवक आहे, त्यांना शासनातर्फे भरीव अशी मदत करू आणि ज्या ज्या अडचणी, जे प्रशासनाच्या वतीने जे हलगरीपणा होतं, कुटुंबाला संजय गांधी निराधार योजनेमधून पेन्शन लागू करण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे.
त्यांच्या कुटुंबात संजय
तरी सन्माननीय
विशेष प्रतिनिधी, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.